भिवंडी येथील खंडूपाडा भागातील मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याचा आरोप महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी नुकताच केला होता. याचवेळी चिडलेल्या पाटील यांनी नाभिक समाज व अधिकाऱ्यांना शिवेगाळ केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाला होता. याची दखल घेत अखेर कपिल पाटील यांनी अवधानाने केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली आहे.
कोण सांगतोय?
हे सांगतात आणि तुमचं
काय माहित आहे
केंद्र अध्यक्ष
नाव, फोटो आलेला आहे.
तुम्हाला?
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलं नाही, बाकी यांचं कोणाचं नाव नाही.
नाही नाही, अरे निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजामे साला भडवा.
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
ना बोला ते.
तुम्हाला समजत नाही?
नाही, मध्ये नाही ना, मध्ये नाही आहे.
काय शिकून आले तुम्ही? चुतीये साले. चल तू कोण अडवतो बघतोय. काय भिकार साले.
ते मला नोटीस.
नमस्कार, मी कपिल मोरेश्वर पाटील, भिवंडी लोकसभेचा उमेदवार. काल निवडणुकीच्या दरम्यान एका बूथवर थोडासा एका समाजाच्या लोकांनी गोंधळ घातल्यामुळे मी तिथं पोचलो आणि तिथली परिस्थिती बघितल्यानंतर हजार दीड हजार लोक बूथमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते आणि एका अधिकाऱ्याबरोबर वादविवाद सुरू झाला असताना नाभिक समाजाच्या भावना दुखावतील अशा प्रकारचं एक वक्तव्य माझ्या तोंडून निघालं. मी त्याबद्दल नाभिक समाजाच्या प्रती संवेदना व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने अशा प्रकारचा शब्द निघायला नको होता, परंतु तिथल्या परिस्थितीच्यामुळे भावना मला थांबवता आल्याने आणि अनावधानाने निघालेला हा शब्द आहे. जाणीवपूर्वक नाभिक समाजाचा अपमान करण्याचा याच्या पाठीमागे कोणताही हेतू नाही आणि नव्हता. मी नेहमीच नाभिक समाजाच्या सहकार्यांना मदत केलेली आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानाही नाभिक समाजासाठी योजना केली होती, सबसिडीची योजना केली होती. नाभिक समाजाला मी माझ्या परिवारातलाच एक हिस्सा मानतो, तरीही आपल्या समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याप्रती दिलगिरी व्यक्त करतो.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.